रामराम मंडळी, ओळखलं? हरिश्चंद्र देसाई कोल्हापूरकर. सह्याद्री डिस्कवरीमध्ये आपलं स्वागत आहे. पहिली आपल्याला एक गुड न्यूज सांगतो की आपण एक सह्याद्री प्रश्नमंजुषा अशा पद्धतीचा एक उपक्रम राबवतोय आणि या उपक्रमात कदाचित तुम्हाला भाग घ्यायला देखील आवडेल. तर असा एक अगदी सगळ्यांना आवडेल असा एक उपक्रम आपण हातात घेतलेला आहे. दर रविवारी आपल्याकडे याची प्रतियोगिता होईल, म्हणजेच काय एक प्रश्नमंजुषा होईल. या प्रश्नमंजुषेत एक प्रश्न विचारला जाईल जो सह्याद्रीशी संबंधित असेल. सह्याद्रीतल्या पर्वतात ज्या असणाऱ्या भौगोलिक परिस्थिती, सह्याद्रीत असणारा जो खजिना आहे, या खजिन्याशी संबंधित हा प्रश्न असेल आणि इतरांच्यापर्यंत हा खजिना काय आहे, सह्याद्रीनं आपल्याला काय काय दिलेलं आहे, या सगळ्या गोष्टी समजण्यासाठीचा हा आमचा एक प्रयास आहे. कैलासवासी हरिभाऊ देसाई फाउंडेशनच्या माध्यमातून आपण ही प्रतियोगिता चालवत आहे. तर अशा पद्धतीनं जो कोण ह्या प्रश्नाचं अचूक उत्तर देईल अशा व्यक्तीला आपण एक उपहार म्हणून जो सह्याद्रीतला मध आहे, जो पाव किलो मध त्याला आम्ही गिफ्ट म्हणून देणार आहे. त्यानंतर जर समजा एखाद्याकडं मोटरसायकल असेल आणि त्याला समजा मध नको असेल तर मोटरसायकलचं चांगल्या कंपनीचं ऑइल आपण त्याला फ्रीमध्ये इंजिन ऑइल बदलून देणार आहे. अशा पद्धतीचा हा आम्ही एक उपक्रम राबवलेला आहे, जेणेकरून लोकांच्यापर्यंत सह्याद्री डिस्कवरी पोहोचावी. सह्याद्रीतलं जे काय जंगल आहे, सह्याद्रीतला जो काय खजिना आहे तो पोहोचण्यासाठी ही आम्ही प्रतियोगिता ठेवलेली आहे. तर अशा पद्धतीनं हा तुम्हाला कदाचित गोष्ट आवडली असेल, आम्ही जो हा उपक्रम राबवतोय हा जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की याविषयी तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि आता आपण जो काय प्रश्न आपण विचारणार आहे याची सुरुवात करतो. तर आजचा प्रश्न आहे की सह्याद्री असं नव्हे तर पृथ्वीवर सगळ्यात जास्त फास्ट वाढणारी वनस्पती कोणती? म्हणजे पृथ्वीवरची सगळ्यात फास्ट वाढणारी वनस्पती कोणती? ती सह्याद्री पर्वतात देखील आहे. अशी वनस्पतीचं अचूक उत्तर तुम्ही द्या. कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि जर तुम्ही कमेंट केलं समजा आणि तुमचा जर प्रतियोगितेत नंबर आला आणि समजा जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्हाला ते त्याच्यासाठी तुम्ही पात्र राहणार नाही. त्यामुळे चॅनलला श नक्की पहिला सबस्क्राईब करा आणि नंतर कमेंट करा. कमेंट करून तुमचं उत्तर द्या आणि अशी जी ज्यांची योग्य उत्तर असतील अशांना आपण त्यांचं आपण काय करणार आहे, ड्रॉ पद्धतीनं त्यांची निवड करणार आहे. आणि आमच्याकडून तुम्हाला शुभेच्छा आहेत सह्याद्री डिस्कवरी करून. हा व्हिडिओ इतरांच्यापर्यंत देखील पाच पाठवा, इतरांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे आणि नक्की हा व्हिडिओ शेअर करा. इतरां जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. लाईक. रविवारी याची दुसरी प्रतियोगिता होईल, त्याचं विजेता कोण आहे हे घोषित होईल आणि नवीन एक प्रश्न आपल्यासमोर पुन्हा आम्ही घेऊन येऊ. चला तर मग पुन्हा भेटू.